नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. पंतप्रधान नरेंद्र मोदी पत्रकार परिषद घेत नाहीत ही अनेक विरोधी पक्षातल्या मंडळींची, पत्रकारांची आणि मोदी विरोधक असलेल्या काही मंडळींची कायम तक्रार असते. पण मग पत्रकार हे जनतेचे प्रतिनिधी आहेत का? तर त्याचं उत्तर नाही असं आहे. हे पत्रकार हे त्यांच्या त्यांच्या चॅनेलचे किंवा स्वतंत्र पत्रकारिता करणारे असे प्रतिनिधी किंवा पत्रकार आहेत. मग जनतेचं प्रतिनिधी ही संसद आहे, लोकसभा, राज्यसभा. आणि मोदींनी कधीही संसदेसमोर उत्तर देणं टाळलेलं नाही. मोदी संसदेला उत्तरदायी आहेत, पत्रकारांना नाहीत, कारण ते जनतेचे प्रतिनिधी नाहीत. संसद ही जनतेचं प्रतिनिधित्व करते. एक, मग तिथेही काय होतं, विरोधक मागणी करतात एखाद्या मुद्द्यावर चर्चा करा. बहुतेक वेळेला ही चर्चा करायची मागणी ही मान्य केली गेलेली आहे. पण मग अशा चर्चेच्या वेळेला काय होतं, विरोधी पक्षातनं बेछूट आरोप केले जातात. सत्ताधारी पक्षातले लोक शांतपणे विरोधकांचं सगळं म्हणणं ऐकून घेतात असं दृश्य दिसतं, कारण त्याचे क्लिपिंग्ज आता यूट्यूब वगैरे समाज माध्यमांवर येतात. मात्र मोदी उभे राहिले बोलायला की गदारोळ, आरडा ओरड, त्यांना बोलायला द्यायचं नाही. मागे तर एका चर्चेच्या वेळेला असं पाहिलेलं आहे की मोदी बोलायला उभे राहिले आणि विरोधी बाकांवरनं इतक्या मोठ्यांदी आरडाओरड करत होते की मोदी काय बोलत होते ते ऐकूच येऊ नये. मग जिथे खरं संसदेमध्ये जिथे जनतेचं प्रतिनिधित्व आहे तिथे तुम्ही बोलून देणार नाही, तिथे ते काय बोलतायत ते ऐकणार नाही. तुम्ही प्रश्न उपस्थित करणार, विषय उपस्थित करणार, चर्चेची मागणी करणार आणि मग त्या चर्चेवर जेव्हा पंतप्रधान बोलायला उभे राहतात त्यांना बोलून द्यायचं नाही, ही कुठली लोकशाही? संसदेचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही तिथे आहात, लोकांचे प्रतिनिधी म्हणून संसद आहे ना तिथे. मग लोकांचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही जेव्हा प्रश्न विचारता आणि त्याच लोकांनी केलेल्या मतदानातनं जे सरकार निवडून आलेलं आहे ते जेव्हा उत्तर देतं तेव्हा मग ऐकायची तयारी का नाही? तेव्हा मग गदारोळ कशासाठी?
आणि मग आणखीन एक गोष्ट, काही वर्षापूर्वीच मोदी जेव्हा पंतप्रधान झाले तेव्हा मोदींनी एक प्रथा त्यांच्या पहिल्याच विदेश प्रवासापासून बंद केली. पूर्वीचे पंतप्रधान हे विदेश दौऱ्यावर जाताना त्यांच्याच विमानामध्ये पत्रकार जात असत. मग तिथे प्रश्न उपस्थित होतो की मग या पत्रकारांना बक्षिसं दिली जात होती का? त्या बक्षिसांमध्ये मौल्यवान, किमती, कॉस्टली अशी इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आणि अन्य भेटी होत्या का? त्यांच्या गिफ्ट हॅम्पर्समध्ये उंची विदेशी मद्य असायची का? विमानामध्ये मद्य भरली जायची का? मद्यांच्या बाटल्या आणि त्या सगळ्या रिकाम्या होऊन परत यायच्या का? याची चौकशी व्हायला पाहिजे. कारण हे सगळं जे होतं ते जनतेच्या करदात्यांच्या पैशातून होत असतं. मग करदात्यांचा असा प्रकारचा पैसा हे जर सगळं होत असेल तर वाया घालवणं हे योग्य आहे का? पत्रकारांना शासनाच्या खर्चानं नेणं हे योग्य आहे का? ते तर शासनाचे प्रतिनिधी नाहीत, ते जनतेचेही प्रतिनिधी नाहीत. त्यांना जर तिकडचा पंतप्रधानांचा दौरा हा कव्हर करायचा असेल तर त्यांनी स्वतःच्या खर्चाने जावं, स्वतःच्या खर्चाने राहावं. पण असं न करता सरकारच्या खर्चाने जायचं, सरकारच्या खर्चाने गिफ्ट हॅम्पर्स, उंची मद्य आणि त्यातून मग रिपोर्टिंग करायचं, त्यातनं आपला टी आर पी वाढवायचा, जाहिराती मिळवायच्या आणि व्यवसाय वाढवायचा. हे जर होत असेल तर मग हा जनतेच्या पैशाचा अपव्यय आणि दुर्व्यवहार नाही का? तो बरोबर आहे का? मग मोदींनी ही प्रथा पत्रकारांना आपल्या विमानातनं नेण्याची प्रथा बंद केली. मोदीजींसोबत कोण जातात? त्यांच्या वेगवेगळ्या त्या दौऱ्याशी संबंधित विषयांशी संबंधित जे अधिकारी आहेत ते त्या दौऱ्यात त्यांच्यासोबत जातात आणि विमानामध्ये सुद्धा त्यांच्या बैठका घेतल्या जातात. विमानामध्ये पत्रकार परिषद होत नाही, पूर्वी व्हायच्या विमानात पत्रकार परिषद कशाला?
पण ते सगळं बंद केलेलं आहे. मोदींनी, सरकारने त्यांना सांगितलं तुम्हाला तो कार्यक्रम कव्हर करण्यासाठी आम्ही तुम्हाला एंट्री पासेस देऊ, बाकी तुमच्या खर्चाने या, तुमच्या खर्चाने राहा. एंट्री पासेस मिळतील तुम्हाला, सगळा तो तिकडचा प्रवास कव्हर करता येईल. हे का कोणी बोलत नाही? पत्रकारांवर सरकारी पैसा का उधळायचा? तो जनतेचा पैसा आहे, करदात्यांचा पैसा आहे. एरवी पत्रकार करदात्यांच्या पैशाची धुळधाण होते म्हणून आरडाओरडा करतात, मग तो करदात्यांचा पैशानी ह्यांनी का जायचं? आणि मग मोदी पत्रकार परिषद घेत नाही ही जर तक्रार असेल तर मग बाकीच्या नेत्यांचं काय आहे ते बघूया. राहुल गांधी जेव्हा पत्रकार परिषद घेतात आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये जर एखाद्याने अडचणीचा प्रश्न विचारला तर राहुल गांधी त्याला उत्तर देतात का? त्याच्या क्लिपिंग्ज येतात समाज माध्यमांमध्ये. त्यावेळेला मग असं दिसतं की राहुल गांधी त्या पत्रकारावरच आरोप करतात, तुम्ही बीजेपीचे पत्रकार आहात, तुम्ही आर एस एसचे पत्रकार आहात. पत्रकाराने प्रश्न विचारलाय, त्याच्या प्रश्नाचं समर्पक उत्तर देणं हे पत्रकार परिषद आयोजित करणाऱ्याची जबाबदारी आहे. जेव्हा मणिपूर पेटलं होतं तेव्हा राहुल गांधी दोनदा मणिपूरला गेले, तिथे त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी फक्त प्रेस नोट वाटल्या. राहुल गांधी तिथे आले, सगळ्या पत्रकारांना प्रेस नोट वाटल्या आणि मग पत्रकारांचे प्रश्न त्यांनी घेतले नाही. त्यांनी स्पष्ट सांगितलं, तुम्ही मला प्रश्न विचारून माझा दौऱ्याच्या उद्देशामध्ये खीळ घालू नका. मग काय होता दौऱ्याचा उद्देश? कारण पत्रकारांनी जर अडचणीचे पत्र प्रश्न विचारले असते तर उत्तरं होती का? बहुतेक नव्हती. म्हणून माझ्या उद्देशाला तुम्ही खीळ घालू नका, मी कोणाची उत्तरं देणार नाही. मग प्रेस नोटच जर सगळ्यांना द्यायची होतं तर त्यासाठी पत्रकार परिषद घेण्याची गरज होती का? सगळ्या मीडिया प्रतिनिधींना, माध्यमांच्या प्रतिनिधींना प्रेस नोट तशा पण वाटल्या असत्या, सगळ्यांपर्यंत त्या पाठवायची व्यवस्था करता आली असती. पत्रकारांचे प्रश्नच घेतले नाहीत, मग पत्रकार परिषद घेतली कशाला? राहुल गांधींचा अनेक वेळाला एखाद्या चांगल्या पत्रकाराशी जेव्हा एकास एक वन टू वन चर्चा होते आणि एखाद्या पत्रकाराने अडचणीचा प्रश्न विचारला की ते कसे फंबल होतात, त्यांच्याकडे कसं उत्तर नसतं, ते कसे निरुत्तर होतात, हे अनेक क्लिपिंग्जमधनं दिसलेलं आहे. पण हे फक्त मोदींना विचारणार, पत्रकार परिषद का घेत नाहीत, पत्रकार परिषद का घेत नाहीत, यांची स्थिती काय आहे? मागे एका पत्रकार परिषदेमध्ये पहलगामच्या हल्ल्यानंतर ऑपरेशन सिंदूरच्या काळामध्ये तुर्कस्ताननं पाकिस्तानचं समर्थन केलं. पत्रकार परिषद घ्यायला काँग्रेसचे दोन वरिष्ठ प्रतिनिधी हे बसले होते आणि मग तुर्कस्तानवर प्रश्न विचारला. तुर्कस्ताननी पाकिस्तानचं पाठिंबा पाकिस्तानला पाठिंबा दिलाय, त्याबद्दल काय म्हणायचं आहे? मग जे दोन प्रतिनिधी काँग्रेसकडनं आले होते ते माईक एकमेकाकडे ढकलत होते. हे दृश्य समाज माध्यमांवर आलेलं आहे, क्लिपिंग आलेली आहे. मग पत्रकार परिषद घेतलीत ना, मग द्या उत्तर. माईक कशाला एकाने दुसऱ्याकडे, दुसऱ्याने पहिल्याकडे, परत तो इकडून तिकडे ढकलत राहायचा, हा काय प्रकार आहे? अशी घेतात का पत्रकार परिषद? एका पत्रकार परिषदेमध्ये राहुल गांधी पत्रकारांना काय उत्तर देत आहेत, शेजा शेजारी बसलेले रमेश, जयराम रमेश हे त्यांना प्रॉम्प्टिंग करतात, असं नको, अशी वाक्यरचना करा. आता जर नेत्यालाच सांगावं लागत असेल शब्दरचना कशी करायची आणि ती सुद्धा सगळ्या पत्रकारांच्या समोर, तर काय राहिलं? स्वतःच उघडे पडले ना. मग नरेंद्र मोदी पत्रकार परिषद का घेत नाहीत या म्हणण्याला काय अर्थ आहे? नरेंद्र मोदींनी पत्रकारांना टाळलेलं नाहीये. त्यांनी अनेक पत्रकारांशी वन टू वन चर्चा केलेली आहे, प्रश्नांना उत्तरं दिलेली आहेत आणि त्याची प्रसिद्धी सुद्धा झालेली आहे. थोडं महाराष्ट्रात येऊ. गेले दीड दोन महिने महाराष्ट्रामध्ये मराठी विरुद्ध हिंदी, हिंदी लादता कामा नये त्यासाठी आंदोलन, हे सगळं झालेलं आहे, आरडाओरडा झालेला आहे आणि या सगळ्याचं नेतृत्व महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध दोन भाऊ उद्धवजी आणि राजजी हे त्या सगळ्याचा पुढाकार घेत आहेत. एक गंभीर प्रश्न महाराष्ट्रामध्ये उभा राहिलेला आहे. मग त्या विषयावर पत्रकार परिषद का नाही घेतली? दोघी भावांपैकी दोघा भावांपैकी एकानंही घेतली नाही का? कारण त्यांना माहिती होतं अडचणीचे प्रश्न येणार. माशेलकर समितीचं गठन ठाकरे, उद्धव ठाकरेंच्या सरकारनंच केलं होतं. त्याच समितीनं पहिल्यापासून हिंदी, मराठी आणि इंग्रजी अनिवार्य करण्याची शिफारस दिली आणि ही शिफारस उद्धव ठाकरे सरकारनंच मान्य केले. मग तुम्ही जी शिफारस मान्य केली त्याच्याच विरोधात तुम्ही आंदोलन करता, असा जर प्रश्न आला असता तर काय उत्तर दिलं असतं? म्हणून मग त्यांनी पत्रकार परिषद घेतली नाही का? खरं घ्यायला पाहिजे होती एखाद्या महत्त्वाच्या विषयावर. पंतप्रधान नरेंद्र मोदी मात्र संसदेमध्ये प्रत्येक निर्माण झालेल्या प्रश्नावर उत्तर द्यायला तत्पर असतात किंवा त्यांच्या सरकारातले योग्य ते मंत्री, त्या त्या खात्याशी संबंधित मंत्री त्याच्या चर्चेवर उत्तर देतात. कारण संसद ही जनतेचं प्रतिनिधी आहे, पत्रकार हे जनतेचे प्रतिनिधी नाहीत.
पत्रकार घेतलीच पाहिजे असं कुठलंही बंधन कोणावरही नाही. हा विषय लक्षात घेतला पाहिजे. उगाचच मोदी पत्रकार परिषद घेत नाहीत, मोदी पत्रकार परिषद घेत नाहीत असा गोषा करून उपयोग नाही. हा विचार जर आपल्याला पटला असेल तर लाईक करा, शेअर करा. या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपला अभिप्राय योग्य वाटला असेल तर तसं, अयोग्य वाटलं असेल तर तसं नक्की लिहा आणि चॅनल सबस्क्राईब करा. ही विनंती. खूप खूप धन्यवाद.